श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मग आम्ही नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये भक्तांना आलेले श्री स्वामी समर्थ महाराजांचे अद्भुत अनुभव सांगत असते. मात्र आज मी तुम्हाला आपल्या या चॅनलवर पंच्याहत्तर वर्षांच्या आजीचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा भक्ती खरी असते तेव्हा स्वामी शक्ती कशी भक्तांच्या पाठीशी उभी राहते हे दर्शवणारा आजचा हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांनी शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन सदस्य असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सं सुंदर अनुभवास. पुढील संपूर्ण अनुभव हा या आजींच्याच शब्दात. हा अनुभव आहे यवतमाळ जिल्ह्यातील सारंगवाडी या भागात राहणाऱ्या कुंदना आजींचा. आजी म्हणतात, सर्वप्रथम सर्वांनाच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, माझं नाव कुंदना आणि माझं वय हे पंच्याहत्तर वर्ष आहे. या पंच्याहत्तराव्या वर्षी स्वामींनी माझ्या आयुष्यात घडवलेली अत्यंत अद्भुत लीला मी आज सगळ्यांना सांगत आहे. खरं तर मी स्वामींची परमभक्त किंवा खूप जुनी भक्त असे काहीच नव्हते, पण नशिबात स्वामी सेवा होती आणि माझ्या नशिबात स्वामींची साथही होती. माझा नवरा हा मागच्या पंधरा वर्षांपूर्वी निधन पावला. जोपर्यंत तो होता तोपर्यंत पोटा पाण्याचं तो पाहत होता, मात्र त्याचं निधन झालं आणि मी पूर्णपणे एकटी पडले. कारण मला फक्त दोन मुली, त्यांची लग्न झाल्याने त्या सासरी होत्या, पण माझ्या नवऱ्याची साथ तुटल्याने मी पूर्णपणे एकटी होती. मुली कधीतरी माहेरपणाला यायच्या, त्यानंतर मात्र दिवसभर मी घरात एकटी असायचे. या वयात मी शेतीची कामं करायचे आणि त्यातच मी माझा उदरनिर्वाह करायचे. मात्र काही महिने गेल्यावर मला पैशांची गरज भासू लागली. सामान आणण्यापासून ते दवाखान्यापर्यंत फक्त पैशांची गरज होती.
शेतीवर भागत नव्हते. प्रत्येक वेळी मुलींकडून मागणेही मला चांगले वाटत नव्हते. मग मी काम शोधू लागली. आता या वयात आपल्याला कोण काम देणार, आपल्याला कुठे काम भेटणार? एके दिवशी मी माझ्या पुतणीला मला काम करायचंय असं म्हणताना तिने मला सांगितले की आजी, आपल्या इथून अर्ध्या तासाच्या अंतरावर जो स्वामी मठ आहे तिथे तू जा आणि तिथे फूल दुर्वा असं तू विकत जा, कारण मठात खूप लोक येतात आणि तिथे काहीच नसतं. कारण माझी पुतणी ही प्रचंड स्वामींची भक्त होती, स्वामींची वेडी होती. तिच्या तोंडातून मी नेहमी स्वामींचे नाव ऐकायचे, पण मी कधीही स्वामींना भेटले नव्हते किंवा कधीच त्या मठात मी गेले नव्हते. ते ऐकून मला थोडासा आनंद झाला. त्या दिवशी पहिल्यांदाच मी मठात गेले. आमच्या घराच्या शेजारीच भरपूर फुलं असतात, दुर्वा बेल सगळं काही होतं. मी एक टोपली घेतली, त्यामध्ये सगळं काही तोडलं आणि त्या दिवशी गुरुवारच्याच दिवशी मी पहिल्यांदा स्वामी मठाच्या बाहेर गेले. अगोदर मठात गेले, स्वामींचं दर्शन घेतले. तो दिवस पहिलाच होता की मी स्वामींना पहिल्यांदा पाहिले. त्यानंतर मग मी मठाच्या बाहेर येऊन बसले. येणाऱ्या लोकांची खूप गर्दी होती. एक ते दीड तासातच माझं सगळं काही फूल आणि जे दुर्वा होते ते विकले गेले. मग मी तिथून दररोज त्या स्वामी मठाच्या बाहेर जाऊन बसू लागले. तिथून माझी कमाईही सुरू झाली आणि तिथून माझी स्वामी सेवा देखील सुरू झाली. आपोआप तोंडात श्री स्वामी समर्थ असं येऊ लागलं. मी दररोज मठात जाऊ लागले. स्वामींच्या दर्शनानंतरच मी सर्व काही पुढचं करायचे. माझ्या आयुष्यात असणारं सर्व दुःख सुख मी सगळं स्वामींना सांगायचे आणि तिथूनच माझं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. जिथे मी दिवसभरात दोनदा तरी मांसाहार करायचे, तिथे मी मांसाहाराचा पूर्ण त्याग केला. कारण स्वामी मठात जाऊन मांसाहार करणे मला कधीच योग्य वाटत नव्हते. कारण मला दररोज स्वामी मठात फुल हार विकण्यासाठी जावे लागे. त्यामुळे मी मांसाहार करणे वर्ज्य केले. मी पूर्णपणे सोडून दिले. दिवसभर कामासोबत मी tarakmantrra म्हणू लागले. खरं तर या वयामध्ये मला खूप मंत्रस्तोत्र येत नव्हते, पण tarakmantrra मठात दिवसभर लावला जायचा. त्यामुळे अगदी दहा ते पंधराच दिवसात तो माझ्या तोंडपाठही झाला. स्वामी कृपेने माझा धंदाही चांगला होऊ लागला. अगदी माझ्या नशिबापेक्षाही जास्त मला मिळू लागले. मग मी त्यातलेच काही पैसे हे त्याच स्वामी मठामध्ये स्वामींच्या नावाने भंडाऱ्यासाठी दान करू लागले. आठवड्यातील प्रत्येक गुरुवारी स्वामी मठात भंडारा असायचा. आपला काहीतरी हातभार लागावा म्हणून मी काही पैसे प्रत्येक गुरुवारी तिथे द्यायचे.
आता मला स्वामींचा खूप ध्यास लागला. अगदी स्वामींशिवाय मला करमतच नसे. मात्र श्रावण महिना सुरू झाला, पाऊस पडू लागला आणि एकदा पावसात मठातून घरी येत असताना माझा पाय घसरला आणि माझा पाय हा दोन ठिकाणी फ्रॅक्चर झाला. आता डॉक्टरांनी मला पूर्ण बेडरेस्ट सांगितली. माझा पाय जो आहे हा हलवू शकत नव्हते, कारण पायाचं ऑपरेशन झालं. त्या काळात माझी मोठी मुलगी माझ्यासोबत होती आणि स्वामींची साथही होती. मात्र आता स्वामींची आणि माझी भेटच होत नव्हती. मला करमत नव्हते. मी घरी होती. मला सहा महिने तरी बेडवरून उठू नये असे डॉक्टरांनी सांगितले, कारण वयामानानुसार मला थोडे जास्त दिवस लागणार होते. मात्र मला स्वामींची खूप आठवण यायची. मी स्वामींना हात जोडून दररोज, स्वामी मी येऊ शकत नाही, पण तुम्ही मला भेटायला घरी या असं म्हणत असायची. अशातच एके दिवशी पंधरा दिवस उलटून गेले. गुरुवार होता. मला स्वामींची प्रचंड आठवण येत होती. मी स्वामींना भेटण्याचा हट्ट धरला. त्या दिवशी स्वामी तुम्ही मला भेटला नाहीत तर मी आज काहीच खाणार नाहीत अशी अगदी शपथच स्वामींना दिली. सकाळपासनं मी पाणीही पिलं नव्हतं. संध्याकाळ झाली, मी माझ्या मुलीला खीर, भात, आमटी, वरण असं बनवायला सांगितलं, कारण गुरुवार होता आणि प्रत्येक गुरुवारी मी स्वामींना नैवेद्य दाखवायचे. त्या दिवशी मी पंचपक्वानाचा नैवेद्य बनवले. मग स्वामींसमोर ताट वाढून नेले. अर्ध्या तासानंतर माझी मुलगी ते नैवेद्य उचलायला गेली तर थोडंसं अजब वाटलं. ती पटकन माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली की आई, या ताटात जी वाटी आहे त्यात मी खीर ठेवली होती, पण ही खीर गायब. वाटीतील पूर्ण खीर ही संपली होती. खरं तर घरात मी आणि माझी मुलगी दोघीच, त्यात मी पलंगावर, मग खीर कशी संपली? आम्ही दोघी देखील अजब झालो. थोडा वेळ आम्ही यावर चर्चा करत होतो. त्यानंतर त्याच खिरीचे काही कण स्वामींच्या मूर्तीला, म्हणजे आमच्या घरात असणाऱ्या ज्या स्वामींच्या छोटी मूर्ती होती, तर स्वामींच्या तोंडाजवळ चक्क त्या खिरीचे थेंब लागले होते. पूर्ण वास स्वामींच्या तोंडाजवळून खिरीचा येत होता. आणि तेव्हा मला कळून चकले, चक्क त्या दिवशी स्वामींनी खीर ग्रहण केली. मी हट्ट केला आणि खरंच ही स्वामी लीला घडली. हा चमत्कार बरोबर रात्री आठच्या सुमारास झाला आणि त्यानंतर अकरा साडे अकराच्या सुमारास माझी मुलगी जेव्हा सगळ्या लाईटी बंद करायला गेली तेव्हा स्वामींच्या जवळ काहीतरी तिला दिसलं. खरं तर आमच्या घरात सतत स्वामींच्या मूर्तीसमोर अगरबत्ती लावलेली असते, मात्र आज त्या अगरबत्तीची विभूती ही खूप दिसत होती. अगदी तिने मलाही सांगितले की आई, स्वामींच्या समोर काहीतरी विभूतीसारखा ढीग सुरू आहे.
मला उठता येत नव्हतं. वॉकरच्या साह्याने मी थोडीशी सरकले आणि जेव्हा मी बघितलं तर स्वामींच्या मूर्तीतून चक्क विभूतीचा प्रवाह सुरू झाला. रात्रभर स्वामींच्या मूर्तीतून विभूती येत होती आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी याच सोबत चंदनाचीही प्रवाहती सुरू झाली. त्या गुरुवारापासून जवळपास एक सव्वा महिनाभर दररोज त्या मूर्तीतून कधी विभूती बाहेर यायची तर कधी चंदन बाहेर यायचं. कदाचित तुम्हाला ऐकताना हे अजब वाटेल, पण माझ्या आयुष्यात हे घडलं आणि मी स्वतः ते अनुभवलं. कधीही घरात काहीही बनलं किंवा कोणी काहीही आणलं, सगळ्यात पहिले आम्ही स्वामींसमोर ठेवतो. स्वामींना म्हणतो, स्वामी तुम्ही खाऊन घ्या. आणि प्रत्येक वेळी स्वामींसमोर ठेवलेला नैवेद्य, कधी ते फळ असेल, साखर असेल, दूध असेल किंवा मग ती खीर असेल किंवा मग पेढा असेल, तो प्रत्येक पदार्थ स्वामी ग्रहण करतात. असंख्य वेळा त्या गोष्टींवरती स्वामींचे दात उमटले आहेत, तर असंख्य वेळा ती गोष्ट ग्रहण केल्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. स्वामी आमच्या घरामध्ये दररोज येतात, नैवेद्य खातात, उदी देतात, चंदन देतात. खरंच वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी स्वामी मला रोज प्रचिती देतात. जिथे कुणीच राहिलेलं नव्हतं, जिथे कुणीच मला माझं वाटत नव्हतं, तिथे स्वामी आयुष्यात आले आणि स्वामींनी मात्र मला संपूर्णपणे त्यांचं केलं. आता एकच प्रार्थना आहे, स्वामी प्रत्येक जन्मात स्वामी सेवा मिळावी आणि आयुष्यभर तुमची स्वामी सेवा घडावी. भक्तांनो, खरंच या आजींची भक्ती खूप छान आहे. अशी भक्ती असेल तर स्वामींना यावंच लागेल. आपणही अशीच भक्ती करू, स्वामी सेवा करू, विश्वास ठेवू, काम करत असताना स्वामींचं नामस्मरण करू. स्वामी नक्कीच आपल्याही पाठीशी राहतील आणि आपल्यालाही अशी प्रचिती नक्कीच देतील. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.